ॐ नमः शिवाय. रथक्षोणीयन्ता शतधृतिरगेन्द्रो धनुरथो रथांगे चंद्रार्कौ रथचरणपाणिः शर इति दिधक्षोस्ते कोऽयं त्रिपुरतृणमाडम्बरविधिर्विधेयैः क्रीडन्त्यो न खलु परतन्त्राः प्रभुधियः. samashloki. महिस्यन्दाहा की विधि तव सुमेरु धनुषते रवीन्दूची चाके हरिवशिखरूपा धरितसे. उगाका सामुग्री त्रिपुरमथनासी मिळविसी विसंबेना सिद्धी तव कधी कुणा वस्तुवरती.
भावानुवाद. पृथ्वी हा रथ, शतधृती म्हणजे ब्रह्मदेव हा सारथी, मेरू पर्वत हे धनुष्य, चंद्र आणि सूर्य ही रथाची दोन चाकं, चक्रपाणी विष्णू हा बाण झाला. गवतासारख्या तुच्छ त्रिपुरासुराला जाळण्याची इच्छा करणाऱ्या तुझा केवढा हा खटाटोप. विधेयांशी म्हणजेच साधनांशी अशा प्रकारे खेळणारी प्रभूची बुद्धी खरोखर परतंत्र नसते, दुसऱ्यावर अवलंबून नसते. ईश्वराचे संकल्प स्वतंत्र असल्यामुळे आपल्या साधनांशी असे खेळ ते करत असतात. वास्तविक पाहता प्रलयदेवता शंकराने नुसता संकल्प केला असता तरी त्रिपुरासुराचा नाश झाला असता. पण तरीही शंकराने सर्वांचे सहकार्य घेतले आणि त्यांना ईश्वरी कार्यात भाग घेतल्याचे भाग्य मिळवून दिले. असा ईश्वराचा अनुग्रह झाल्याने या साऱ्या शिवभक्तांचेही महत्त्व वाढले आणि त्यांच्या भक्तीचे सार्थक झाले. कोणाच्या मदतीची गरज नसताना सुद्धा सर्वांना आपल्या कामात सामावून घेणे हेच प्रभुत्व आहे आणि त्यामुळे त्याचे महादेवत्व सिद्ध होते, असेच पुष्पदंत येथे सुचवू पाहत आहे. ओम नमः शिवाय.
हरिस्ते सहस्रं कमलबलिमाधाय पदयोः यदेकोने तस्मिन् निजमुदहरन्नेत्रकमलम् गतो भक्त्युद्रेकः परिणतिमसौ चक्रवपुषः त्रयाणां रक्षायै त्रिपुरहर जागर्ति जगताम्. samashloki. सहस्रे पद्मे त्वच्चरणयुगुला पूजितहरी उण्या पद्मापाये नयनकमलार्पितचरणः.
करी. प्रसन्नत्वे त्याचे प्रबलतम भावा बघुनिया त्रिलोका रक्षाया अनुपम दिले चक्र सदया.
भावानुवाद. हे त्रिपुरांतका, श्री विष्णू तुझ्या पायांवर सहस्र कमलांचा उपहार अर्पण करत असताना जेव्हा एक कमळ कमी पडलं तेव्हा त्याने स्वतःचे नेत्रकमळ उपटून काढले. ती त्याची पराकाष्ठेची भक्ती सुदर्शन चक्रामध्ये परिणत झाली आणि ती तिन्ही जगांच्या रक्षणासाठी सतत जागृत असते. दैत्यांच्या निर्दालनासाठी अधिक प्रभावशाली शस्त्र मिळवण्याच्या इच्छेने विष्णूने शिवाची आराधना आरंभली होती. पूजेची जय्यत तयारी झाली होती. एकेका नावाच्या उच्चाराबरोबर अर्पण करण्यासाठी हजार कमळे तबकात सज्ज होती. पण कसे कोण जाणे, नव्याण्णव्याव्या नावालाच कमळे संपून गेली. एकच नाव उरलं होतं, एकच कमळ हवं होतं. त्यावेळी व्रताचा भंग होऊ नये म्हणून विष्णूने आपला कमळासारखा डोळाच शिवाला अर्पण केला. त्याच्या त्या दृढ भक्तीने संतुष्ट झालेल्या शंकराने आपले तेजच सुदर्शन चक्राच्या रूपानं विष्णूच्या हाती सोपवलं. अशा त्या सुदर्शन चक्रानं विष्णूने दैत्यांचा संहार केला. ते तेजोमय सुदर्शन चक्र त्रिभुवनाच्या रक्षणासाठी सतत जागृत असते. असा हा शिव विष्णूच्या माध्यमातून या जगाची स्थिती सांभाळत असतो, जागरूकतेने रक्षण करत असतो. ओम नमः शिवाय.